पुण्यातून एक संतापजनक घटना आपल्या समोर येते आहे. पुण्यात आठ वर्षांच्या दोन चिमुरड्या मुलींवर स्कूल बस ड्रायव्हरकडून लैंगिक अत्याचार, नराधमाला पोलिसांनी घातल्या बेड्या. मागील काही दिवसांमध्ये अल्पवयीन मुली, महिला यांच्यावर होणाऱ्या अत्याचारांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाली आहे. बदलापूर, अकोला, पुणे यासह राज्याच्या अनेक मोठ्या शहरांमध्ये अल्पवयीन मुलींसोबत घडलेल्या घटनांनी नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळलेली आहे आणि अशातच पुण्यात दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार स्कूल बस ड्रायव्हरने आठ वर्षांच्या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना पुण्यातील वानवडी भागात घडली आहे आणि या प्रकरणी वानवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पंचेचाळीस वर्षाच्या स्कूल बस ड्रायव्हरला अटक करण्यात आली आहे. तीस सप्टेंबरला हा स्कूल बस ड्रायव्हर विद्यार्थ्यांना घेऊन शाळेत पोहोचला. शाळा सुटल्यावर मुलींना पुन्हा घरी सोडताना त्याने आठ वर्षांच्या दोन पीडित मुलींना ड्रायव्हरच्या केबिनमध्ये बोलावलं, त्यांच्यासोबत अश्लील चाळे केले. एका पीडित मुलीने याबाबत पालकांना याबाबतची माहिती दिल्यावर ड्रायव्हरला अटक करण्यात आली. पीडित मुलींची प्रकृती व्यवस्थित आहे. नियमाप्रमाणे प्रत्येक स्कूलमध्ये स्कूल बसमध्ये एक महिला केअर सेंटर असणं आवश्यक आहे, बंधनकारक आहे आणि या स्कूल बसमधील महिला केअर टेकर यावेळी स्कूल बसमध्ये होती का हा प्रश्न उपस्थित होतोय. बदलापूरमध्ये घडलेल्या घटनेनंतर पालकांमध्ये आणि नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे.
वानवडी पोलीस हद्दीमध्ये दोन अल्पवयीन मुली आणि पोलीस स्टेशनला तक्रार घेऊन काल आले होते. त्यांच्यामध्ये त्या बसच्या शाळेच्या बसच्या ड्रायव्हरांनी त्यांच्याशी त्यांच्या प्रायव्हेट एरियामध्ये स्पर्श केले असे एक आरोप तक्रार दिलेली, त्यांच्या आईने तक्रार दिली. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ गुन्हा दाखल दाखल घेऊन त्यांचा गुन्हा दाखल केलेले आहे. दाखल दाखल करून तात्काळ जे चालक आहे, आरोपी आहे, त्यांना ताब्यात घेतले आहे. आणखी आता पुढचा तपास चालू आहे.
किती संख्या आहे सगळ्या?
दोन मुली आहे.
सर, हे काय चालत्या बसमध्ये हा प्रकार घडलाय का, पहिल्यांदाच घडलाय का? आणि
आता हे पहिल्यांदाच त्यांचं म्हणणं आहे. आता सविस्तर सी डब्ल्यू सी च्या समोर त्यांचे स्टेटमेंट घेत आहेत. तसेच आमच्या त्यांचे मेडिकल केल्यानंतर पुन्हा आम्ही सविस्तर जबाब घेतले. त्यांच्यामध्ये आधी पण घडले का ते आमच्याकडे काल तक्रार देताना पहिल्यांदा घडले असे त्यांच्या म्हणणं होते.
Bureau report, S B N Marathi, Pune.